राज्यामध्ये नऊ तारखेला ग्रामपंचायतीमध्ये काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन पुकारण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, जसा हा जनआक्रोश मोर्चा होतोय, मूक मोर्चा होतोय ठिकठिकाणी राज्यामध्ये, त्याच पद्धतीने आता संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ ग्रामपंचायतींचं काम बंद आंदोलन देखील होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती.
खरं तर संतोष देशमुख जवळपास पंधरा वर्ष सलग जे ते तीन टर्म सरपंच झालेले होते. म्हणजे अगदी लोकनियुक्त सरपंच दोनदा झालेले होते आणि एकदा मेंबर बॉडीतून ते पंचवार्षिकला जे आहे ते निवडून आलेले होते आणि सरपंच झाले होते. त्यामुळे सरपंच परिषद जी अखिल भारतीय सरपंच परिषदेने यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक भूमिका मागील काही दिवसांपासून घेतलेली पाहायला मिळते आणि तर हा सगळा लढा जो आहे तो आणखी व्यापक करण्यासाठी नऊ तारखेला या सगळ्या ग्रामपंचायतींनी राज्यभरातल्या काम बंद आंदोलन जे आहे ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म
त्यामुळे राज्यभरातील नेमक्या आता किती ग्रामपंचायती यामध्ये सहभागी होत आहेत, पंचायत सरपंच पंचायतनी जी अखिल भारतीय सरपंच परिषदेने जे काही हा बंद पुकारलेला आहे, हे आंदोलन उभं केलेलं आहे, याला किती प्रतिसाद राज्यभरातील ग्रामपंचायतीकडून मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सरपंचाची हत्या झाल्यानंतर हे सगळेजण एकवटले आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनाक्रोश मोर्चे तर सुरूच आहेत. एकीकडे सगळेजण यंत्रणा जी आहे त्यांचं काम करत आहे, परंतु अशा पद्धतीने ग्रामपंचायतीचं कामकाज देखील संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभरातलं नऊ तारखेला जे आहे ते बंद होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म
त्यामुळे सत्ताधाऱ्यांची अडचण जी आहे ती या सगळ्याच्या माध्यमातून जी आहे ते अशा पद्धतीने आंदोलन निषेध व्यक्त करून जी आहे ती केली जाते. परंतु सरकारकडून देखील एस I T असेल किंवा सी I D तपास असेल, इतर गोष्टी केल्या जात आहेत, परंतु हा लढा जो आहे तो अधिक व्यापक करण्यासाठी सगळ्याच घटकांकडून जे आहे ते सध्याच्या घडीला प्रयत्न केला जात असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते.
हम्म अगदीच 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 धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.